विनंती असेल दोघांना पण आपल्या विनंतीचा आमच्या विनंतीचा सन्मान घ्यायचा आहे तुम्ही. पंचांच्या भूमिकेत आपल्याला दिसतील स्वप्नील आणि अतुल. नावाजलेले दोन्ही पंच आपल्या मैदानात जाताना दिसत आहेत. थेट लाईव्ह प्रक्षेपण आपण बघू शकता. समर्थ इव्हेंट यांच्याकडून लाईव्ह प्रक्षेपण केले जाते या सामन्यांचं. आपण पाहू शकता मोबाईलवर, यूट्यूबवर लाईव्ह करा, चेक करा. समर्थ लाईव्ह लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. यापुढील तुम्हाला सर्व सामने पाहायचे असेल तर ह्या गोष्टी कराव्याच लागतील तुम्हाला. समर्थ लाईव्ह प्रक्षेपण पाहू शकता तुम्ही. आत्ता होणारा सामना यंगस्टार खारपाडा आणि जय गणेश कोळीवाडा यांच्यात होणारा सामना. जय गणेश कोळीवाडा संघाची सलामीची जोडी मैदानात राज आणि अक्षय. यंगस्टार संघाकडून पहिलं षटक फेकण्यासाठी आलेला आहे तो समीर मोरे, अर्थातच चॉमी या नावाने प्रसिद्ध असलेला समीर. वैयक्तिक पहिलं षटक, सांघिक पहिलं षटक फेकतोय समीर अर्थातच चॉमी. स्ट्राईकला आहे तो अक्षय, नॉन स्ट्राईकला आलेला आहे तो राज. पहिलं षटक सर्कलमध्ये समीर सांघिक पहिलं यंगस्टार संघाकडून आणि वैयक्तिक पहिलं षटक फेकतोय समीर. दीडशे ते दोनशे सामन्यांचा अनुभव असलेला असा समीर अतिशय सुरेख अशी गोलंदाजी करतोय समीर आपल्या संघासाठी. पाहूया काय करतोय.
श्री गणेश कोलीवाडाकडून सलामीला आलेला अक्षय मारा करेल आणि अतिशय सुंदर असा पहिला चेंडू फेकला होता समीर याने. अक्षय याला काही समजला नाही चेंडू, सरळ चेंडू यष्टीरक्षकाच्या हातात जातोय आणि निर्धाव चेंडू. पहिलाच चेंडू फेकतोय समीर आपल्या संघासाठी. अतिशय सुंदर असा चेंडू फेकला होता. अक्षय याला काही समजलं नाही चेंडू, या चेंडूवरती कोणतीही धाव नसेल. दुसरा चेंडू फेकतोय समीर आणि अक्षय याने हलकासा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने कट केला आहे. अतिशय सुंदर अशी रोण यांची तिथे फिल्डिंग झालेली आहे. या चेंडूवरती एक धाव मिळेल. संघाचं खातं ओपन होते एक धावाने. संघाची धावसंख्या एक, बिनबाद एक. आणि स्ट्राईकला येतोय तो राज. मगातपासून नॉन स्ट्राईकला होता राज, तो स्ट्राईकला येतोय. बघूया आपल्या संघासाठी कितपत धावा जमा करतोय राज. पहिला चेंडू फेकला समीर याने, अक्षय याला काही समजलं नाही, परंतु दुसऱ्या चेंडूवर कमबॅक करून घेतले अक्षय याने आणि एक धाव काढली. पुढचा चेंडू फेकतोय समीर, समोरला आहे तो राज. बघूया काय करतोय. आपल्या संघासाठी मोठे फटके मारावे लागतील राज याला. समीराचा पुढचा चेंडू राजला आणि ऑफसाईडच्या दिशेने चांगला चेंडू टाकला होता, उचली दिला होता थोडा चेंडू, परंतु राज याला काही समजला नाही चेंडू. हा चेंडू निर्धाव चेंडू, या चेंडूवरती कोणतीही धाव नसेल. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करतोय समीर आपल्या संघासाठी आणि हा चेंडू फुलटॉस स्वरूपाचा चेंडू होता, हा काही समजला नाही. स्ट्रेट ड्राईव्ह केलेला आहे चेंडू, पाहूया, परंतु बघता बघता म्हटलं मला वाटतं बाउंड्री लाईनच्या बाहेर चार धावांसाठी गेला चेंडू. या चार धावाने संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्या झालेली आहे ते बिनबाद पाच. अतिशय सुंदर असा फटका राजच्या बॅट्समधून आपला पाहायला मिळाला. स्ट्रेट ड्राईव्ह मारला होता चेंडू, परंतु प्रतीक याला काही चेंडू सापडला नाही आणि चेंडू सरळ गेला सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. अतिशय सुंदर फटका मारला राज याने, स्ट्रेट ड्राईव्ह. आणि समीर पाहूया पुढचा चेंडू राज याने अतिशय सुंदर तो पण चेंडू ग्राउंड शॉट खाली मारला होता, परंतु तिथे चांगली फिल्डिंग पाहायला मिळतो हर्षद यांची. या चेंडूवरती एकच धाव असेल, धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद सहा. या षटकातील काही चेंडू शिल्लक. स्ट्राईकला आली जोडी अजून अक्षय आणि राजाच्या स्वरूपात ओपनर जोडी अजून मैदानात.
समीर मोरे याचा या षटकातील काही चेंडू शिल्लक आणि हा चेंडू यष्ट्यांच्या लेग साईडला चेंडू फेकला होता. अक्षय यांनी हा चेंडू सो-, सोडला चेंडू, त्याला माहिती झालं की हा वाईट चेंडू, पंचांनी हा वाईट चेंडू दिलाय. या वाईट चेंडूने संघाची धावसंख्या एकने वाढते. धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद सात. पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक चॉमी याचे आणि हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू फेकला होता. अक्षय याला काही समजलं नाही चेंडू, अक्षयच्या बॉडीला चेंडू लागला आणि हा षटक संपण्याचा इशारा करतोय स्वप्नील पंच. आणि एका षटकानंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद आठ. पहिलं षटक फेकलं अतिशय सुंदर चॉमी यानं.
Bluetooth mode.
एका षटकात मला वाटतं आठ धावा दिल्या चॉमी यानं. दुसरं षटक फेकण्यासाठी येतोय सूरज. अजूनही सलामीला आलेली जोडी मैदानात राज आणि अक्षय आहे. वैयक्तिक पहिला आणि संघाचं दुसरं षटक फेकण्यासाठी येतोय सूरज. पाहूया आपल्या संघासाठी कितपत धावा रोखण्याचं काम करतोय. चॉमी यांनी पहिले षटक फे-, फेकले, अतिशय सुंदर षटक फेकले. फक्त आपल्या षटकामध्ये आठ धावा खर्च केल्या आणि सूरज याला कानमंत्र देताना चॉमी दिसत होते. दुसरं षटक फेकण्यासाठी आलेला आहे तो सूरज. पंचांच्या भूमिकेत आपल्याला स्वप्नील भोईर आणि अतुल दिसतोय.
Paired.
Suraj याचा पहिला चेंडू अक्षयाला हलक्या हाताने अक्षयाने कट केला ऑफसाईडच्या दिशेने आणि हा सुंदर असा क्षेत्ररक्षण केलं राहुल याने. या चेंडूवरती एकच धाव मिळेल. धावसंख्या एकने वाढते. धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद नऊ. रोहन गायकवाड याला सुवर्ण संधी आहे की त्यांनी जर झेल पकडला अपोजिट संघाचा तर त्याला शंभर रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. अतिशय सुंदर आणि सुरेख अशी सुरुवात केली आहे कोळीवाडा संघानं आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं यंगस्टार संघाला. यंगस्टार संघाकडून दुसरं षटक फेकण्यासाठी आलेला आहे सूरज. राईट आर्म ओव्हर राऊंड मारा करतोय, राईट आर्म ओव्हर मारा करतोय आणि मला वाटतं हा यष्टांच्या खूपच बाहेर चेंडू, पंचांनी वाईट चेंडू घोषित केलेला आहे. धावसंख्या एकने वाढते. धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद दहा. कुठंतरी मला वाटतं भरकटताना दिसत आहे सूरज. पहिला चेंडू चांगला टाकला होता, दुसरा चेंडू फेकला वाईट चेंडू.
पुढचा चेंडू राज याला आणि फुलटॉस स्वरूपाचा चेंडू या याने समाचार घेतलेला आहे, परंतु तेवढीच चांगली एफर्ट बाबला फिल्डिंग पाहायला मिळाली होती आणि या हा चेंडूवरती चॉमी याने षटकार अडवलेला आहे. षटकार जाणारा होता चेंडू, चॉमी याने उडी मारून हा चेंडू अडवला आणि या चेंडूवरती दोन धावा मिळाल्या. चार धावा आपल्या अडवलेल्या आहेत चॉमी याने. संघाची धावसंख्या दोनने वाढते, धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद बारा. अतिशय सुंदर अशी फिल्डिंग केलेली आहे चॉमी यांनी. चार धावा वाचवल्या आहेत आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू सूरज यांचा आणि हा चेंडू पाहूया, अतिशय उंचावरून मारलेला फटका जातोय सहा धावांसाठी. अतिशय सुंदर असा षटकार, राज घरत याच्या बॅट मारून आलेला हा षटकार
येतो सुगंध लय भारी, गोम तुझे गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी, गोम तुझ्या गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी.
काम झालेला आहे.
धावसंख्या झालेली आहे ती सव्वीस. या षटकातील काही चेंडू शिल्लक. अतिशय चांगलं फटके मारतो राज आपल्या फलंदाजीतून. पुढचा चेंडू आणि हा चेंडू मला वाटतं राज याला काही समजलं नाही. चेंडू कमबॅक करून देतोय सूरज आपल्या संघासाठी, परंतु थोडं मागडं ठरतोय सूरज आप-, आपल्या संघासाठी. दोन षटकानंतर
सहा झाले, सहा.
सहा चेंडू झालेले आहेत. पहिल्या चेंडूवरती एक, दुसऱ्या चेंडूवरती वाईट, तिसरा चेंडू दोन, चौथा चेंडू षटकार, पाचवा चेंडू दोन, सहावा चेंडू षटकार आणि शेवटचा चेंडू डॉट.
सात एक वाईट.
षटक संपलेलं आहे. दोन षटकानंतर संघाची धावसंख्या झालेली आहे सव्वीस. तेराच्या सरासरीने हा संघ हा संघ पुढे वाटचाल करतोय. कोळीवाडा संघ तिसरं षटक फेकण्यासाठी येतोय. प्रतीक सांघिक तिसरं, वैयक्तिक पहिलं षटक फेकण्यासाठी येतोय तो प्रतीक. सूरज सूरज याला मला वाटतं अठरा धावा मारल्या होत्या दोन्ही फलंदाजांनी. खूपच मागडा सरतोय सूरज आपल्या संघासाठी. तिसरं षटक फेकण्यासाठी आलेला आहे प्रतीक. दहा पंधरा पावलांचा रनअप घेऊन येतोय प्रतीक. सलामीला आलेली जोडी अजून मैदानात अक्षय आणि राज यांच्या स्वरूपात दिसत आहे. सुंदर असे दोघे जण फटके मारतात, राज आणि अक्षय. तिसरे षटक फेकण्यासाठी आलेला आहे तो प्रतीक. बघूया आपल्या संघासाठी किती धावा रोखण्याचं काम करतोय. पहिल्या षटकामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली होती चॉमी यांनी, परंतु दुसरं षटक थोडं सूरजाचं मागडं झालं. त्यानंतर तिसरं षटक फेकण्यासाठी आलेला प्रतीक बघूया काय करतोय. समोरला असेल लेफ्ट बॅट्समन अक्षय आणि हा चेंडू अतिशय बाहेर चेंडू आणि पंचांनी हा चेंडू नो चेंडू दिलेला आहे. ग्राउंडच्या पीच आहे, पीचच्या बाहेर चेंडू फेकला होता, पंचांनी त्यांना नो चेंडू दिला आणि पुढच्या चेंडूवरती फ्रीट असेल. उघडा डोले पहा नीट, पुढचा चेंडू आहे फ्रीट, लक्ष असू द्या. पहिला चेंडू प्रतीक याचा अतिशय खराब चेंडू, नो चेंडू फेकला. चेंडूवरती एक धाव, वन प्लस वन अशा दोन धावा मिळाल्या. धावसंख्या दोनने वाढते, धावसंख्या झालेले अठ्ठावीस. Loss of zero wickets. प्रतीक याचा पुढचा चेंडू राज याला अतिशय चांगले फटकेबाजी करतोय राज आपल्या संघासाठी. जय गणेश कोळीवाडा संघाकडून आलेले सलामीची जोडी अतिशय सुंदर धावसंख्या उभारताना दिसतोय. आणि हा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेरून चाललेला चेंडू पंचांनी वाईट चेंडू दिला. या वाईट चेंडूने संघाची धावसंख्या एकने वाढते. धावसंख्या झालेली ती बिनबाद एकोणतीस. तिसरं षटक फेकण्यासाठी आलेला आहे तो प्रतीक. वारंवार पहिला चेंडू नो चेंडू फेकला, त्यानंतर दुसरा चेंडू फेकला तो वाईट चेंडू. एक्स्ट्राच्या स्वरूपात धावा खर्च करतोय आपल्या संघासाठी प्रतीक. आणि हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू फेकला होता, बॅटची कडा लागून मागच्या दिशेने गेला होता. या चेंडूवरती एकच धाव मिळेल. चांगलं कमबॅक करून देतोय प्रतीक आपल्या संघासाठी. धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या झालेली आहे ती बिनबाद तीस. अतिशय सुरेख अशी बॅटिंग दोन्ही फलंदाज करताना दिसत आहेत. जय गणेश कोळीवाडा संघाकडून सलामीला आलेले दोन्ही फलंदाज अजून ग्राउंडवरती उभे आहेत. आणि हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू फेकला होता, परंतु अक्षय याने अगोदरच बॅट फिरवले ते चेंडू जरा स्लो केला होता प्रतीक याने. जरा व्हेरिएशन पाहायला मिळतो आपल्याला प्रतीकच्या गोलंदाजीतून. हा चेंडू निर्धाव चेंडू, कोणतीही धाव नसेल या चेंडूवरती. अतिशय सुंदर कमबॅक करतोय प्रतीक आपल्या संघासाठी. दोन चेंडू वारंवार खराब फेकले होते, त्यानंतर दोन चेंडू चांगले फेकतोय प्रतीक. आणि हा चेंडू उंचावर मारलेला चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या पाठी आणि मनोज यांनी अतिशय सुंदर असा झेल टिपलेला आहे. आणि सलामीला आलेला फलंदाज बाद होतोय अक्षय.
दिली होती अक्षय आणि राज याने, परंतु प्रतीक याच्या तिसऱ्या चेंडूवर मला वाटतं झेलबाद झाला आहे तो अक्षय. अतिशय चांगला कमबॅक करून देतोय प्रतीक आपल्या संघासाठी, यंगस्टार खारपाडा संघाला. आणि हा चेंडू पण चांगला चेंडू होता, साई याला समजला नव्हता, हलकीशी बॅटची काढा गेली आणि चेंडू यष्टांच्या पाठी जातोय. या चेंडूवरती एकच धाव मिळेल. अतिशय सुंदर अशी क्षेत्ररक्षण होते पाठीमागच्या बाजूला आणि धावसंख्या एकनी वाढते. धावसंख्या झालेली आहे ती एकतीस, एक बाद एकतीस. प्रतीक आपल्या संघासाठी चांगली सुरेख अशी गोलंदाजी करतोय, आपल्या संघासाठी कमबॅक करून देतोय प्रतीक. कोणतेही मोठे फटके मारून देत नाही प्रतिस्पर्धी संघाला. पुढचा चेंडू प्रतीक याचा, या षटकातील काही चेंडू शिल्लक आणि हा चेंडू खूपच उंचावर गेलेला चेंडू, पाहूया झेल होते काय. स्वतः फॉलो थ्रू मध्ये पकडतोय प्रतीक झेल आणि राज याच्या खेळीचा होतोय अंत.
याड तू लावलंस मला, बोलून बघतो आई बापा.
अतिशय चांगली इनिंग केलेली आहे त्यांनी. दहा बॉ दहा चेंडूमध्ये सव्वीस धावा काढून दिल्या आपल्या संघाला. अतिशय सुंदर असे फटके मारले. त्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय नौका फलंदाज प्रणय. प्रतीक आपल्या संघासाठी अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसतोय. दोन विकेट घेतले आहे प्रतीक याने. आता आलाय तो प्रणय, राज याचा जागा भरून काढण्यासाठी आलेला प्रणय. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी प्रतीक याचे. पुढचा चेंडू प्रणय आला आणि हा लेग साईडच्या दिशेने हुक केलेला चेंडू जाते. बघूया बाउंड्री लाईनचे बाहेर चौकार, दणदणीत मारलेला हा चौकार प्रणयने आल्या आल्या मला वाटतंय चौकार मारलेला आहे.
पहिला चेंडू वाईट चेंडू फेकला, त्यानंतर पाहूया करतोय आणि त्यानंतर अतिशय चांगला चेंडू फेकला यश याने. साहिलला काही समजलं नाही चेंडू, साहिलच्या डायरेक्ट जाऊन अंगाला आदलतो चेंडू आणि क्रीजमध्ये थांबतो. या चेंडूवरती एकच धाव मिळेल. धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या झालेली आहे ती दोन बाद सदतीस. अतिशय सुरेख असं कमबॅक करून दिलं यश मोरे याने. पहिला चेंडू वाईट चेंडू फेकला होता, दुसरा चेंडू काही समजला नाही आणि हा चेंडू चांगला चेंडू मारला होता, तेवढीच चांगली फिल्डिंग मला वाटतं मनोज यांची. या चेंडूवरती एकच धाव मिळेल. ज्याप्रमाणे प्रणयने शेवटच्या प्रतीक्षा चेंडूवरती चौकार मारला होता त्याच दिशेने मारताना प्रणय दिसत होता, परंतु चांगली अतिशय फिल्डिंग मनोज यांची. एक धाव संख्येने संघाचं खातं पुढे सरसावतं. धावसंख्या झालेली आहे ती अडतीस. हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू होता, परंतु साहिल याला काही समजला नाही चेंडू. या चेंडूवरती एक धाव, धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या झाली आहे ती एकोणचाळीस, दोन बाद एकोणचाळीस. अतिशय सुरेख अशी कामगिरी करतो आपल्या संघासाठी यश. शेवटचं षटक म्हटल्यानंतर हाणामारीचं षटक असते, परंतु या षटकामध्ये हाणामारी करताना दोन्ही फलंदाज दिसत नाहीत आणि यश असा गोलंदाज आहे तो हाणामारी करून देणार नाही, कारण की पहिला चेंडू वाईट चेंडू फेकला होता, त्यानंतर अतिशय सुंदर कमबॅक करतोय.
तीन बॉल, तीन चेंडू झालेत.
Here.
तीन चेंडू, तीन. या षटकातील तीन चेंडू बाकी असतील. शेवटचं षटक फेकतोय यश मोरे, स्ट्राईकला येतो प्रणय.
Disconnected.
प्रणय याला काही समजला नाही चेंडू आणि जरा ऑफसाईडच्या बाहेरून गेलेला चेंडू, पंचांनी वाईट चेंडू. यश मोरे चांगला कमबॅक करून देते, परंतु आता खराब चेंडू फेकला होता आणि हा चेंडू प्रणय याला काही समजला नाही.
Here.
सरळ ब्लॉक हॉलमध्ये चेंडू टाकला होता पायांच्या मध्ये. या चेंडूवरती कोणतीही धाव नसेल, निर्धाव चेंडू फेकला, अतिशय सुंदर चेंडू फेकला. या षटकातील काही चेंडू शिल्लक. यश मोरे प्रणय याला मोठे फटके मारून देत नाही आणि हा सुद्धा प्रणय डॉट चेंडू. या चेंडूवरती प्रणयला काही समजलं नाही. पुढे मा-, पुढे येण्याच्या नादामध्ये हा चेंडू निर्धाव चेंडू झाला. यष्टी रक्षकाने आपलं काम चोख केलेलं आहे. या षटकातील मला वाटतं शेवटचा चेंडू असेल. यश मोरे अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय आणि हा चेंडू फुलटॉस स्वरूपाचा चेंडू होता. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावासाठी बघूया पाहतो काय. आणि मला वाटतं अतिशय सुंदर अशा चपळ अशा दोन धावा पूर्ण केल्या साहिल आणि प्रणय यांनी. धावसंख्या दोडणी वाहते, धावसंख्या झालेली आहे ती चार षटकानंतर धावसंख्या झालेली आहे ती फोर्टी टू, बेचाळीस, त्रेचाळीस धावांचं आव्हान ठेवलेलं आहे यंगस्टार संघासमोर कोळीवाडा संघानं. तर Samarth Samarth live events type करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. Samarth live events.